नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर कोण आलंय?
आले आले. बापू, ती आपली
किती वाट बघितली तुमची.
दोन्ही.
बर या. ऋतुजा, किती वेळ झाला वाट बघते मी तुझी.
अहो, पोरं थांबली आणि तिथं झाडाखाली बसली, पाय दुखून
कुठं?
थांब आधी तिला दम खाऊन दे.
आलं.
नाही दमून जाता अगं, पोरांना सोडवायचं नाही आणायचं सोपंच नाही.
काय गळटून आलं.
त्यांचं घर तिकडं शेवटच्या टोकाला आहे.
सगळ्यात शेवट.
तर बाईच्या व्हिडिओच काहीतरी झालंय.
अयो, काय झालंय?
इंग्लिश इंग्लिश मध्ये आलंय सगळं.
ज्ञानेश्वरीने दोघे सकाळी व्हिडिओ नेमकं कसा काढला होता?
काय झालं?
चुकलंय काहीतरी तिच्याकडून जोडताना व्हिडिओ.
म्हणजे गेलाच नाही का?
लॉक कर आणि परत दुसरा टाक. तीच व्हिडिओ परत बघ एकदा.
काय झालं?
असू दे, होतं ती मध्ये आधी. डिलीट नको करू, लॉक कर. असू द्या. तर काय काय बायाला जमत नाही कामाने.
म्हणजे गेलाच नाही का?
ज्ञानूला लावती करायला, पण हे असं काय नाही काय
पाणी प्यायचंय का रे?
ज्ञानूने काय करून ठेवलंय काय?
होतं. असू द्या. आणि बाहेर मावशी आले तर इथं, आणि इकडं आमचं मामा पण आले. तर काय म्हणता मामा?
काकी, तुम्हाला काय घ्यायचं असलं का?
काय नाही बाबा, निवांत.
निवांत बाई.
बरं चाललंय का लोणचं? 12 महिना आणती, कुठं आंबा आणती काय?
आंबा लय लांब आणते.
आंबा बाहेर आणलाय वाटतं तुम्ही? हा, जोरात चाललंय म्हणायचं लोणच्याचं काय.
हो, आणलाय. जोरात चाललंय, लय जोरात चाललंय. मूर्त आहे अजून दिलं नाही कोणाला.
चालू नाही होय केलं द्यायला अजून?
हा, ऑर्डर घ्या चालू केलेत पण दिलं नाही अजून, 2 दिवसांनी द्यायचे.
ऑर्डर भरपूर असते ना ह्या दिवसात बी, हा?
हो.
हॉटेलला देताय का नाही आपल्या खरं तेच?
<laughs> मटणा संग कुठं लोणचं तोंडी लावते.
मटणा संग द्यायचं लोणचं, त्याला काय होतं?
<laughs> नाही, हे चालू केलं ना व्हेज.
हा, व्हेज व्हेज कधी चालू करणार आहे?
व्हेज चालू केल्यावर नेते. करतील नंतर.
मालकीन बाईची मुलाखत घ्या की, व्हेज म्हणावं कधी करायचंय चालू लका.
किचन बिचन बनवायचंय ना नवीन एक.
ए लका, व्हेज चालू करा लका, आमचं राहिलं यायचं बरं का.
मामा माळकरीत आमचं.
हे माळकरी बघितलं का?
<laughs> हा,
आम्ही माळकरी बांधतो. व्हेजचं हॉटेल आहे ना ते तुमच्या दोघी तिघीत करायचं, यांच्या तिकडे जायचं नाही.
चालू करू का वेगळंच?
हा हो, वेगळं चालू करा तुम्ही.
<laughs> बर, असू द्यात.
नाही खरंच व्हेजचं तुम्ही वेगळं कंपाऊंड आणि ती व्हेजकडे हे ठेवायची टीम, तुमची टीम.
पाहिजेच, व्हेज पण पाहिजे. हा, बाया बाया.
हा, बाया बायांची टीम.
हो, असू द्यात. तर इकडं ऋतुजाला कामाला लावलं बाईनी.
होय रेश्मा, व्हेजचं काम
कुरिअर पॅक कर. कुरिअर पण न्यावं लागतं आहे का नाही?
हा, जाताना म्हणलं पॅक करून.
असं
तुमचं स्पेशल ठेवायचं इकडे.
लसूण आणि ते ना, मला पण 5 किलो लसूण पाहिजे होता.
हा, लसूण. होय, हाय की.
आहे का? बरं, ह्यांच्याकडून लसूण घ्यायचं आहे 5 किलो. <laughs> नाही, हाय ह्यांच्या घरचा लय छान लसूण आहे.
नाही, हाय घरचा आहे. हा, आणि मोठा पण आहे चांगला.
छान लसूण आहे ह्यांचा मोठा.
हम्म.
आणि मला एका ताईंनी मागितलाय गेल्या वेळेस, काहीतरी वाटतं बाईने दिला होता, त्यांना आवडला नाही.
होय.
मी म्हणलं बाईकडे असतो, पण म्हणलं तू दे आता.
हा हा.
<laughs> मग तू दे म्हणल्यावर काय, म्हणजे बाईच्या पण ऑर्डर मी घेत नाही, तर तिचा तिचा नंबर देऊन टाकते.
हा.
तिला येतात मग ते सांडग्याच्या ह्याच्या ऑर्डरी असतात तिच्या तिच्या. बसा मामा, चहा करते आपल्याला एकदा.
हो.
चला, काम सगळं आवरलंय माझं, फरशी पुसायचं काम राहिले. आणि कुठले तरी एक ताईन दादा येणार आहे इथं फार्म हाऊस बघायसाठी, तिच्यासाठी थोडं आवरायचंय मला. त्यांना बांधायचंय बहुतेक त्यांना तसं.
होय रे तुझ्या
इकडे चालले बघा, शॉपिंग चालली हाय का ना आत्या?
शॉपिंग चालली शॉपिंग.
बाजरीची भाकरी जोरात बंद कर.
ते केवढ्याला?
अशी शॉपिंग करायची असते बघा. खेड्यातल्या बायकांचं असं असतं, कुठं जायला यायला
तसलं नको घेऊ.
हा, मग हे कसं वाटतंय बघा.
मिळत नाही.
नको ती.
छान
प्लेनच घ्यायचं तिला ग.
ऐकी तसलं घे ना, ते हे होत नाही ते.
शीच वरच आहे असं.
नाही तर मग ही धर.
हा
शी नको, ही लयची वाटतंय का?
चांगलं आहे.
असं देत तर
तीच घे, दुसरं नको घेऊ. बघू दे.
बघू आता काय काय शॉपिंग करायची.
ही पण चांगलं दिसतंय. ह्याच्यात नाही का? आणि गळ्यातल्याच किती द्यायचं सांगा माझ्याकडे.
250 रुपये.
पेट्रोलला राहू दे.
पेट्रोलला ठेव बापूला.
काय झालं? बँटेकच म्हणलं काय ते तुम्ही हे करताय बँटेक
बापू चालल्या सोडवायला. बापू या इकडं,
नाही 150 रुपये देते.
मोजा एकदा पैसे तुमचं.
एवढं माझ्याकडे इथे पैसेच नाही फक्त ह्याच्यात.
होय हो, पैसे मोजा एकदा तुमचं.
हो. अरे नाही तेच बायडे.
खरं बोला की.
नाही येणार नाही आता, बंद झालं समजा येणं.
भाजी संपली काय?
भाजी संपली आता.
बर,
आता काय नाही 2-3 महिना
टाकली नाही होय दुसरी का म्हणून?
नाही. आता रान शिल्लक नाही, काय कर. कोथमीर टाकली आली उगावती काय.
बर,
आणि आणि 10 किलो टाकायची 15 दिवसांनी.
मी म्हणलं शेजाला शास तुम्ही सारखं टाकला.
नाही वाईट लोड आला देण्या घेण्याचा, वापसा आलं नाहीत.
बर, असं राऊंड अप आणायचं होतं मारायला.
हित होय पाऊस पडू दे की मग आता आता जमतं होय.
पाऊस पडल्या मारताय. बर
मेरा 71 राऊंड ऑफ आणायचं म्हणजे राखच होईल समधी.
चालतंय.
हा आणू काय ना दुकानात गेल्यावर आपण संघटित जाऊ.
तुम्हाला पैसे देते, मला सांगा तुम्हाला सवड कधी येते. नाही तुमचं तुम्ही घेऊन या मारा, तुमचं सगळं पैसे देऊन टाकते.
तेच की पैसे पाठीव गेल्यावर अर्ध्या एकरापुरता आणू.
बर, नाही हे बी मारायचंय सगळीकडच.
ही बी ना याला काय लय म्हणावं घेतलं तर.
हा <laughs> हो, साप दिसत्यात सारखं.
अरे साप नाही लय अवघड आहे या.
हो का, आता मला मगाच तिथं दिसला काळा एक हाय.
हिथं आहे रावटा हो आणि लय मोठा आहे.
हो,
ती आम्हाला दरवाजा बसवायचा या बाजराजीला
तुम्हाला किती वेळा म्हणलंय फक्त मिस्त्री घेऊन यायचंय तुम्हाला, त्यांना कटिंग जमत नाही. ती म्हणल्यात हाय असं तिथला दरवाजा उचलून आणून घराला बसवा.
विकास सुताराला बोलिवलंय.
हा कधी येतात?
त्याला रोजच म्हणतोय विकास सुताराला, पण येईनाच आता. बघू उद्या
दरवाजा आयता हाय, तुम्हाला नुसतं बसवायचंय कट करून.
कट करून.
हो,
बर
कधी बी त्यांना घेऊन या आणि बसवा.
बर बर चालेल. बेवाट तर लेकर आता आपल्या.
नाही हाय इथं हाय अहो, लय मोठे मोठे हाय तर काय सांगू तुम्हाला. मावशी 2च मिनिटं बसा, चहा करते तुम्हाला पण. मामा बसा बरं का, माणसा काय चाललंय.
अय, माझा मोबाईल किती झाला चार्जिंग गडी आहे तर मला शेतायला बघ.
चला अगं जावा तुम्ही पड्डेशी, म्हणजे मला काम सुचेल. <laughs> तुम्ही जाई नाही इथनं तर.
काय सांगू अश्विनी,
गोटमाळ्यागत होतंय ना.
हो
चाललो चाललो अश्विनी चाललो, ऋतू आलो आम्ही दोघे अश्विनी व्हिडिओ काढतो.
जावा जावा, आली जेवाय संध्याकाळी.
बर का बाय, काय झालं माहितीये का,
पिशवी अशी बांधली आता काही इलाज नाही.
या या.
रविवारी जेवायसाठी आलतो.
हो.
ह्यांना म्हणलं चला आता हाय तर त्या पण दोघी आपण जेवायला जाऊ. 6 वाजता उरकलं आलो.
व्हिडिओला बऱ्याच जणांनी सकाळचा व्हिडिओ बघितला, ज्ञानेश्वरी व्हिडिओला काय झालं काय
तिथली जी धावपळ बघून बघून असं वाटलं की बाबा आपण बी कुठेतरी कामाला लागावं लागेल. भाकरी भाकरी
नाही, हा आलं की त्यांना भाकरीवर बसायला लागलं, आता तोंड बांधलंय हा.
माहित नाही, दुसरा काढून टाकलाय परत ना. आता बघा तो कसा दिसतोय.
असू दे असू दे, नाही काय बापू परत नाही कालवा करते.
चालली आता हा व्हिडिओ कधी येतोय कधी नाही काय माहित नाही,
बापू आडवं झालं वराट्यात.
उशीर झालाय ना.
पण बघू
हा
हां, आणि असू द्या, पोरांना सांगितलं की या म्हणून.
चला.
हा, पोरांना सांगितलं या म्हणून.
असू द्या तर चला, चालल्या तर इथं ह्या. हाय माझं पण बाई कुरिअर पॅक करून घेऊन चालली आहे, माझं पॅकिंग व्हायचं आहे अजून. बाय बाय, या लवकर संध्याकाळी. चला तर बाय. तुम्हाला पण माणसानं काय तुला कामधंदा आहे का नाही? माझं बाकीचं सगळं काम झालंय, फक्त घर आवरायचं राहिले, ते आवरायचं आता. 12 वाजत आल्या तर इथं. हाय असू द्यात, बाय सगळ्यांना.